नमस्कार मंडळी, कसे आहात? आजचा व्हिडिओ जरासा वेगळा होणार आहे, परंतु खूप मदतीचा या ठिकाणी होणार आहे आणि खास करून महिलांसाठी हा खूप उपयोगाचा. या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. आता बघू शकतात या ठिकाणी जी परकर असतो तो पेटीकोट आपण जो वापरतो, महिला तर वापरतातच. आता बऱ्याच महिला त्याचा जो नाडा असतो तो निघाला की घे ते टाचन पिन आणि लाव तिला तो नाडा आणि करते काम. कशाला करतात ती कामे? बघू शकतात किती वेळ लागेल ती टाचन पिन, छोटीशी काटे पिन आपण घेतो त्या फेकून द्या त्या टाचन पिनला आणि या ठिकाणी घ्या पेन. आता बघू शकतात हा जो पेन आहे या पेनच्या मदतीने आपण हा नाडा या ठिकाणी ओवणार आहोत, ते पण खूप सोप्या पद्धतीने. कशाला त्या टाचन पिनाने कशाला वेळ खराब करतात, कशाला टाईम घालवतात. अशा पद्धतीने या टोपणामध्ये हे नाडा एक साईडचं टोक अडकवा आणि हा पेन तुमच्या जो पेटीकोट आहे त्यामध्ये टा ओवा असा आणि करा सेकंदामध्ये तुमची कामे पूर्ण. बघू शकतात तुमचा जो खूप अर्धा तास किंवा पंधरा मिनटं जिथे तुम्ही तुम्हाला लागणार होते ते अगदी सेकंदामध्ये आपण या ठिकाणी केले आहेत. आणि कशाला ती टाचन पिनचा उपयोग करतात? जर असं डोकं वापरून थोडंसं तरी चेंज करा स्वतःमध्ये, थोडासा तरी डोक्याचा वापर करून कामं करायला शिका. कशाला ती अवघड कामे करत बसतात. बघा अशा प्रकारे आपण अतिशय सोप्या पद्धतीने या जो पॅन्ट असो किंवा पेटीकोट असो याचा नाडा आपण ओवलेला आहे, बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ तर बघितलाच, परंतु तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघतात ते पण जरा सांगा, म्हणजे मला पण कळेल की व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. आता बघा हे व्हिडिओमध्ये काय दिसते तुम्हाला? बापरे, छोटे छोट्या मुंग्या आहेत. आता या मुंग्या बऱ्याच लोकांच्या घरात होत असतात आणि या मुंग्या कधीकधी चपातीला देखील होतात. किचन ओट्यावर या हमखास येतात, कारण या खूप किचन ओट्याला आवडतात. परंतु या घालवायच्या कसा? आता बऱ्याचदा काही महिलांकडे खडू नसतो किंवा औषध नसतं मुंग्यांसाठी, परंतु आज आपण या ठिकाणी एक ट्रिक वापरणार आहोत. बघा या ठिकाणी आपण घेणार आहोत साखर. आता तुम्ही म्हणत असाल ही वया कशाला साखर घेते टाकते अजून मुंग्या गोळा करण्यासाठी? नाही मित्रांनो, आपण या साखरीपासूनच ह्या मुंग्या घालवणार आहेत. बघू शकतात हा उपाय मला माझ्या सासूबाईंनी सांगितला होता. सुरुवातीला मला पण आश्चर्य वाटले, म्हटलं मुंग्या साखरेने कधी जातात का, उलटं त्या अजून वाढतील. परंतु जेव्हा मी त्याचा वापर केला तेव्हा मला कळाले की अरे वा, साखरेने देखील मुंग्या पळवू शकतो आपण. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुंग्या जर गेल्या तर मला कमेंट्स करायला विसरू नका. तर बघा, त्यानंतरची अजून आपली जी ट्रिक्स आहे ती म्हणजे भांडे घासण्यासाठी. आता ही रोजची भांडे कशाला घासतात, बस झालं ना आता, इतके दिवस काम करून करून थकला असतात, आता ही भांडी बिलकुल घासायची नाही आणि कुठली कामं देखील तुम्ही करायची नाही. महिलांम महिलांसाठी आज मी ही भांडे घासण्याची जी पद्धत आहे ती या ठिकाणी बंदच करणार आहे. आता बघा, ही जी साबण आहे ती आपण किसून घेणार आहोत. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडला आहे, ही बाया साबण कशाला घासते, आजपर्यंत कोणी साबण अशी किसणीवर किसून घेतली का? नाही घेतली ना. का घेते बरं ही बाई, अशी का करते, काय सांगते आम्हाला? खूप उपयोगाची टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, परंतु ती तुम्ही जर व्यवस्थित बघितली तर तुम्हाला नक्की कळेल. आता आपण जे पीठ मळायला घेतो त्यावेळेस वरचं जे चाळण असतं ते फेकून देतो, पण ते फेकायचं नाही. बघू शकतात आपल्याला या किसलेल्या साबणामध्ये ते गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आणि मी ते घेतली आहे घासणी, हे जे ज जर्मलचं जे असते डब्बे वगैरे ते घासण्यासाठी. अरे कशाला ती घासणी घेतात, फेका बरं ती घासणी, अजिबात घासणीचा या ठिकाणी वापर करायचा नाही. रोज रोज घासणी, रोज रोज घासणी, द्या फेकून ती घासणी. आणि फक्त तुम्हाला हातानेच हे जे पीठ आणि जे साबण ते जे आहे ते तुम्हाला हातानेच या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. जास्त चोळायचं पण नाही, जास्त घासायचं पण नाही. आणि सोडा ती घासण्याची कामे, आयुष्यभर का भांडेच घासत राहणार का? नका घासू. तुमच्या लाईफमध्ये तुम्ही थोडाफार एन्जॉय करायला पण वेळ द्या. आणि कशाला ती एवढ्या वेळ किचकट कामे जास्त वेळ करत बसतात, अगदी सोप्या पद्धतीने का नाही करत बरं? माझा जर व्हिडिओ बघत राहिले तर तुमची जी अवघड कामे ना ते तुम्ही नक्की सोप्या पद्धतीने करू शकतात. बघा झालं का नाही आपलं जे झाकण होतं किती काळं होतं, मी घासलं ते घासणीने नाही हो, फक्त हाताने चोळलं. आणि गव्हाच्या पिठामुळे ही सर्व कमाल या ठिकाणी झालेली आहे. जे पीठ आपण चाळणीवरती चाळतो ते फे वरचं पीठ जे असतं जाडसर ते फेकून देतो, ते फ फेकल्यामुळे आपला पीठही वाया जातं आणि आपला जर ते साचून ठेवलं तर बघा कसं नवं नवं आपण इथे झाकण तयार केलं आहे. बघा ना, कशाला मग तुम्ही त्या घासणीचा वापर करतात. आता आपण याची आतली साईड पण घासूया. घासायची नाही हो, फक्त अशी चोळायची. आणि काय साबण आणि गव्हाचं पीठ घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हे झाकणावरती व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर मला कमेंट्स करून पण नक्की कळवा बरं का. आणि तुम्ही एकटेच का सगळा फायदा करून घेताय, तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना पण होऊ द्या ना जरा फायदा. मग करा की त्यांना पण व्हिडिओ शेअर, त्यांचा पण थोडासा फायदा होऊ द्या, त्यांची पण कामे थोडी सोपी होऊ द्या. बघा किती काळा कुट्ट मळ या झाकणाला होता आणि तो फक्त आणि फक्त मी काय केलं, चोळल्यामुळं काढला आहे. आणि ज्या महिला आता नवरात्र येईल, दिवाळी येईल, बसा ती घासत भांडी कशाला घासतात, घ्या ते गव्हाचं पीठ आणि घ्या ती साबण आणि लावा त्याला आणि करा आपली कामे सोपी. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल ना त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय रिटर्न जाऊ नका, कारण मी असेच खूप महत्त्वाचे आणि सोपे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ येत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.